आता जिल्हा परिषद सर्वसाधारण सभेने ठरवलेल्या गावांमध्येच dalit vasti sudhar yojana राबवण्यात येणार आहे. जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेने ठरवलेल्या गावांमध्येच आता दलित वस्ती सुधार योजनेची कामे होणार आहेत. शासनाच्या या निर्णयामुळे अधिकाऱ्यांवरचा ताण कमी झाला असला तरी तीन महिन्यांमधून एकदा होणाऱ्या सर्वसाधारण सभेमुळे प्रस्तावांच्या मंजुरीला होणाऱ्या विलंबामुळे ही कामे आता खोळंबणार आहे. आतापर्यंत या योजनांच्या मंजुरीचे अधिकार अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या समितीला होते, परंतु शासनानं ही समितीच बरखास्त केली. यामुळे ही योजना रखडलेल्या अवस्थेत आहे. स्पष्ट निर्देश नसल्यामुळे या योजनेतील दीडशेहून अधिक प्राप्त प्रस्तावांची छाननी थांबली होती. दलित वस्ती सुधार योजनेला मागील वर्षाचा सहा कोटी पन्नास लाख आणि यावर्षीचा मंजूर वीस कोटी रुपयांचा निधी या योजनेवर खर्च करण्यात येणार आहे.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. वेगवेगळ्या गणेश मंडळाचे वेगवेगळे देखावे
आपल्या गणेश मंडळाचे देखावे दाखवा.
आता A I news चॅनलवर.